या शरद पवारचं करायचं काय?
श्री रामचंद्र यांच्याबद्दल घाणेरडं वक्तव्य करणारे ज्ञानदेव महाराव यांनी घाणेरडं वक्तव्य केलं आहे आणि ते देखील संभाजी ब्रिगेडच्या स्टेजवर केलं आहे. महाराष्ट्रामध्ये जे स्वतःला जनता राजा म्हणून संबोधून घेतात अशा शरद पवार साहेबांच्या समोर हे वक्तव्य करण्यात आलेलं आहे. शरद पवार साहेबांनी त्याला थोडं थांबा म्हणण्याची सुद्धा तसदी त्या ठिकाणी घेतली नाही. त्याबद्दल आम्ही सर्व तमाम हिंदू बांधवाच्या वतीनं शरद पवार साहेबांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहे. धन्यवाद.
हिंदू धर्माचे आराध्य देवत, सकल हिंदू धर्माचे आराध्य देवत श्री प्रभू रामचंद्र जी यांच्यावर अश्लील असं वक्तव्य ह्या नीच माणसाने केलेलं आहे. ते महाराव यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. तर आता म्हणून घेतात त्यांच्यासमोर हे बेताल वक्तव्य ह्या नीच माणसाने केलेलं आहे. त्यांनी ह्या ठिकाणी चूप बसणं म्हणजे त्यांच्या त्या बेताल वक्तव्याला त्यांचा पाठिंबा आहे की काय, हा प्रश्न सगळ्या सकल हिंदू समाजाच्या मनात निर्माण झालेला आहे. त्यांना त्यांचा जाब विचारण्यासाठी त्यांनी त्याचं उत्तर द्यावं म्हणून आम्ही ह्या ठिकाणी जमलो. हा संदेश आपण सगळ्यांच्या माध्यमातून ह्या दोघां नीच माणसापर्यंत त्यांच्या पोचायला पाहिजे महारावाच्या, आणि अशा माणसावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
सेनेच्या स्टेजवरती, संभाजी ब्रिगेडच्या स्टेजवरती जे ज्ञानेश महाराव यांनी जे निषेधार्थ वक्तव्य केलेलं आहे, आज आपण छत्रपती संभाजी महाराज यांनी शरीराचे तुकडे करून घेतले पण आपला धर्म कधी बदलला नाही, अशा धर्माच्या विरोधात त्यांच्याच स्टेजवरती, त्यांच्याच नावाच्या ब्रिगेडच्या स्टेजवरती असे आक्षेपार्ह वक्तव्य प्रभू श्री रामचंद्राबद्दल, स्वामी समर्थांबद्दल त्यांनी जे वक्तव्य केले त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे आज हिंदू म्हणून एक आंदोलन केलेलं आहे. अशा ज्या समाजकंटकांवरती योग्य ती कार्यवाही करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात यावं अशी आमची अपेक्षा आहे. जय श्रीराम.